रोजच्या जीवनात उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स. महिलांनी मॅगीचे सतत सेवन केल्यास मॅगीमध्ये आढळणाऱ्या शिसे नावाच्या घटकामुळे त्यांची प्रजनन क्षमता हळूहळू कमी कमी व्हायला लागते. दही बनवताना दुधात नारळाचा छोटा तुकडा घातल्यास दही खूपच चविष्ट बनते आणि खूप दिवस ताजे राहते. दही नेहमी पसरट भांड्यातच लावावे, त्यामुळे ते खूप घट्ट बनते. आठवड्यातून किमान दोन वेळा शॅम्पूमध्ये साखर टाकून केस धुतल्यास कोंडा मुळापासून दूर होतो. पनीरचा जो भाग गरम केल्यानंतर काळा पडतो तो खाल्ल्याने कर्करोग देखील होऊ शकतो, कारण प्रथिने गरम केल्याने त्यातील नायट्रोजन नायट्रोसामाइन्समध्ये रूपांतरित होते, जे कॅन्सरच्या पेशी तयार करतात. उन्हाळ्यात माठातील पाणी जर गार होत नसेल तर एक अख्खा दिवस माठ बाहेर उन्हात तापवावा आणि माठ रात्री थंड झाल्यावर त्यात पाणी ओतावे. यामुळे माठ खूप वर्ष टिकतो व त्याची कूलिंग कॅपॅसिटी वाढते. साबुदाण्याचे पापड किंवा पापड्या खारट झाल्या तर ते पापड गरम पाण्यात दहा ते पंधरा मिनिटे ठेवून परत उन्हात वाळवायचे. असे केल्याने त्यांचा खारटपणा कमी होतो. प्रत्येकाला नारळ पाणी मिळत नसेल किंवा शक्य नसेल तर रोज रात्री सब्जा बी व तुळशीचे बी एक चमचा साध्या पाण्यात किंवा दुधात भिजत टाकून ते सकाळी घ्यावे. उन्हाळ्यातील उष्णतेचे त्रास कमी होतात. नंतर अर्धा एक तासाने नाश्ता करावा. उन्हाळ्यात मोगऱ्याचे एक फूल धुवून पाच ते सहा तास माठात टाकावे, त्यामुळे पाणी अजून थंड आणि सुगंधी लागते. पाणी पिल्यावर एकदम शांत वाटते. तसेच कधी कधी वाळ्याच्या दोन ते तीन काड्या माठात टाकाव्यात, ज्या बाजारात सहज मिळतात. ह्यामुळे उन्हाचा त्रास टाळता येतो. दही खूपच आंबट झाले असेल तर ते एका चाळणीत काढून घ्यावे आणि अर्धा तास निथळून द्यावे. दह्यातील जास्तीचे पाणी निघून जाईल आणि त्यानंतर त्या दह्यात दूध मिक्स करून ते दही खाण्यासाठी घेऊ शकता आणि ते निथळलेले पाणी कणिक मळण्यासाठी वापरावे, त्यामुळे पोळ्या किंवा पराठे मऊ होतात. उन्हातून आल्यावर खूप थकवा येतो, तर अशा वेळेस आधी एक गुळाचा खडा खाऊन पाणी पिल्याने थकवा कमी होतो. धान्यामध्ये अळ्या होऊ नयेत म्हणून त्यात माचीस खोलून ठेवावे, त्याच्या वासाने अळी होत नाही. उन्हाळ्यात आईस्क्रीम सर्वांना आवडते, पण ते खाल्ल्यावर लगेच नॉर्मल पाणी प्यायले म्हणजे ते खाल्ल्यावर कोणताही त्रास होत नाही आणि लहान मुलांना सर्दी, घसादुखी इत्यादी त्रास होत नाही. मुलांसाठी ते खूप फायदेशीर ठरते. शेवग्याच्या शेंगा फ्रीजमध्ये तशाच ठेवल्या तर त्या लगेच सुकून जातात. त्यासाठी शेवग्याच्या शेंगा फ्रीजमध्ये ठेवताना नेहमी कापडात गुंडाळूनच ठेवाव्यात, त्यामुळे त्या बऱ्याच दिवस ताज्या राहतात. सकाळच्या घाईत फ्रीजमधील बटर पटकन नरम होण्यासाठी एका ग्लासात गरम पाणी घेऊन ते पाणी ओतून द्या आणि तोच ग्लास बटरवर पालथा घाला, त्यामुळे बटर पटकन नरम होते. उन्हाळ्यामध्ये नाकातून रक्त येत असेल तर रुमाल थंड पाण्यात बुडवून पिळून घ्यायचा आणि डोक्यावर ठेवावा, त्यामुळे नाकातून रक्त येणे बंद होते. ढोकळा किंवा समोशासाठी हिरवी चटणी बनवताना त्यात बारीक शेव घालावी, त्यामुळे चटणी दाटसर होते. उन्हाळ्यात दूध खराब होऊ नये म्हणून दूध तापवून थंड झाल्यानंतर एका पसरट भांड्यात थंड पाणी घेऊन दुधाचे पातेले त्या पाणी ठेवून द्यावे. अशाने दुधाला आंबूस वाससुद्धा येत नाही. साबुदाण्याची खिचडी चिकट होऊ नये म्हणून साबुदाणा भिजवताना त्यात थोडे दही किंवा ताक घालावे आणि किंचित मीठ घालून साबुदाणा भिजवावा, त्यामुळे खिचडी मऊ आणि मोकळी होते. उन्हाळ्यात दूध खराब होऊ नये म्हणून तापवून थंड झालेल्या दुधात दोन वेलची टाकून ठेवावी, त्यामुळे दूध खराब होत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.